यूट्यूबवर Hindustan 24 तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
प्रोग्रेसिव्ह शैक्षणिक व सामाजिक संस्थेच्या the इंग्लिश स्कूल पनवेल या शाळेचा इयत्ता 10वी 2024चा निकाल 100% लागला असून कुमारी रेनान साजिद गजाली हिने 91% गुण प्राप्त करून प्रथम क्रमांक पटकावला आहे. कुमारी दिव्या वीरेंद्र चौधरी हिने 89% मिळवून दुसरा क्रमांक मिळवला आहे. त्याचप्रमाणे कुमार साहिल प्रभुराम माळी याने 79.60% मिळवून तिसऱ्या क्रमांकाचे स्थान मिळवले आहे. मार्च 2023-24 या वर्षीच्या SSC परीक्षेसाठी एकूण 57 विद्यार्थी बसले असून सर्वच्या सर्व उत्तीर्ण झाले आहेत. यामध्ये 6 विद्यार्थी डिस्टिंक्शनमध्ये आले असून 39 विद्यार्थी फर्स्ट क्लास श्रेणीमध्ये उत्तीर्ण झाले. शाळेचा निकाल 100% लागल्याने शाळेचे हेडमास्तर श्री खलील तांबोळी सर व त्यांना शिकवणारा सर्व शिक्षक वर्ग यांनी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले आहे.
यूट्यूबवर Hindustan 24 तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.